श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठी हे व्रत केले जाते. याला खंडोबाचे नवरात्र असेही म्हटले जाते. यंदा तेरा डिसेंबरपासून मार्तंड भैरव नवरात्र उत्सव चालू होता आणि तो आता अठरा डिसेंबरला म्हणजे सोमवारी चंपाषष्ठीला संपणार आहे. या नऊ दिवसामध्ये आपण आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये घट बसवले होते आणि आता हे जे घट आहे तर ते आपण चंपाषष्ठीच्या दिवशी उठवणार आहोत. या दिवशी मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव खंडोबारायांनी केलेला होता. खंडोबारायांनी लोकांना संकटातून मुक्त केले होते असे मानले जाते. म्हणून मल्हारी मार्तंड भैरवाचा हा नवरात्र उत्सव साजरा करतात. या दिवशी खंडोबारायाची विशेष पुला पूजा केली जाते. त्यांच्या मूर्तीवर हळद उधळली जाते. हवन पूजनासह भंडारा आयोजित केला जातो. या दिवशी विशेष करून वांग्याचे पदार्थ तयार केले जातात. राज्यातील जेजुरी या मंदिरात हा उत्सव खूप थाटामाटामध्ये साजरा केला जातो आणि प्रत्येक घरामध्ये या दिवशी तळी भरली जाते. तळी भरत असताना एका तामणामध्ये विड्याचं पान, सुपारी, कुलदैवताचा म्हणजेच खंडोबारायांचा टाक किंवा फोटो आपल्याला ठेवायचा असतो. एक खोबऱ्याचा तुटका, त्यानंतर आपल्याला थोडासा भंडारा म्हणजे हळद आणि जो नैवेद्य आपण वांग्याच्या भरिताचा केलेला आहे तर तो नैवेद्य ठेवायचा असतो. आणि येळकोट येळकोट म्हणत आपल्याला चारी दिशेला ही जे भंडारा आहे, हळद आहे तर ती टाकायची असते. आणि तुम्हाला जर जे खंडोबारायांचं गाणं आहे तळी भरत असताना ते येत असेल तर ते आवर्जून म्हणावं. तर अशा पद्धतीने खंडोबारायांचा हा जो नवरात्र उत्सव आहे तर तो साजरा करत असतात. तर चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. आता आपण बघणार आहोत की आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या काय करायचं आहे किंवा काय टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहे, करणी बाधा आहेत, वाईट बाधा आहेत तर त्या दूर होतील. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आपल्या मनामध्ये अनेक अच्छा इच्छा असतात आणि ह्या इच्छा पूर्तीसाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. पण काय होतं की आपल्या त्या इच्छा असतात तर ह्या ज्या गोष्टी असतात, नकारात्मक शक्ती असतात, करणी बाधा असतात, वाईट बाधा असतात, यामुळे त्या पूर्ण होत नाही. पण आपण जर विशिष्ट ह्या ज्या काही चंपाषष्ठीचा दिवस असेल किंवा या ज्या काही विशिष्ट तिथी असतात या तिथींना जर आपण काही या गोष्टी केल्या तर म्हणजेच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण ही जी एक वस्तू टाकली तर आपल्या जीवनातील सर्व त्रास हा दूर होत असतो. आंघोळीचं महत्त्व तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. आंघोळीमुळे आपलं मन, आत्मा, आपलं पूर्ण शरीर जे असतं तर ते पवित्र होऊन जातं.
गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे की आंघोळीच्या वेळेस आपले पूर्वज, आपले पितर आपल्या अवतीभोवती असतात आणि त्यांचा आत्मासुद्धा तृप्त होत असतो. त्यामुळेच आपल्याला आंघोळीचं इतकं महत्त्व आहे. आंघोळ करत असताना आपल्याला सांगितलेलं असतं की काही महत्त्वाच्या चुका आहेत तर त्यासुद्धा आपल्याला टाळायच्या असतात. तर उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचं आहे ते आपण बघूया. यासाठी आपल्याला थोडंसं खोबरं लागणार आहे आणि थोडीशी हळद लागणार आहे. हे खोबरं आणि हळद तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला येळकोट येळकोट जय मल्हार ह्या हा जो मंत्र आहे किंवा हे जे वाक्य आहे या वाक्याचा तुम्हाला अकरा वेळेस जप करायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार या वाक्याचा तुम्हाला अकरा वेळेस जप करायचा आहे. खोबऱ्याचा छोटासा तुकडा जरी घेतला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला हा जो खोबऱ्याचा छोटासा तुकडा आहे आणि हळद जी आहे तर ती आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि याने आपल्याला आंघोळ करायची आहे. आपल्या मनामध्ये ज्यावेळेस आपण हा आंघोळ करणार आहोत तर त्यावेळेस तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती आपल्याला आपल्या परमेश्वरासमोर व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर नक्की आवर्जून हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. फक्त आपले जे काही उपाय असतात, आपल्या ग्रह जे असतात, काही दोष असतात कुंडलीतले तर त्यावरती सुद्धा अवलंबून असतात. त्यामुळेच आपल्या कुंडलीतले हे जे काही ग्रह आहेत, हे जे काही दोष आहेत तर ते जर आपल्याला व्यवस्थित करायचे असतील तर हे जे काही गोष्टी असतात तर त्या आपल्याला करायच्याच असतात. यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास हा दूर होत असतो. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर नक्की आवर्जून तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा. जीवनातील सर्व त्रास, संकटे, दुःख, नकारात्मक शक्ती, करणी बाधा, वाईट बाधा आणि ज्या काही अनेक गोष्टी तुमच्या अवतीभोवती घडत आहेत तर त्या गोष्टी जर दूर करायच्या असतील तर उद्याचा जो दिवस आहे अतिशय प्रभावी असा हा दिवस आहे. तर हा दिवस हातातून अजिबात जाऊन देऊ नका. होईल तेवढे सेवा आणि होईल तेवढ्या उपाय करण्याचा प्रयत्न करा. खंडोबारायांची होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. नक्की जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य दूर होईल आणि खंडोबारायाची आपल्यावरती कृपा होईल. कारण आपल्या सर्वांचं जे कुलदैवत आहे तर ते खंडोबारायांचंच आहे. पूर्ण भारताचं, पूर्ण महाराष्ट्राचं म्हटलं किंवा पूर्ण भारताचं म्हटलं तरीही चालेल. प्रत्येकजण प्रत्येक घरामध्ये खंडोबारायाची जी काही चंपाषष्ठीची ही जी तिथी असते तर ती साजरी करत असतात. आता तुम्हाला जर सुतक पिरियड्स वगैरे असतील तर ह्या गोष्टी तुम्ही अजिबात करू नका. जर नसेलच तर मग तुम्ही ह्या गोष्टी केल्या तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. नक्की आवर्जून हा उपाय करून बघा. नक्की तुम्हाला सर्वांना या उपायाचा खूप फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.